नमस्कार सगळ्यांना. झाली सकाळची कामं. आता चहा चहा करायला लागलोय बघा. या चहा प्यायला सगळेजण. चहा पिऊन नाश्ता करायला काहीतरी.
हां.
चहा प्यायला लागलोय बघा. चहा आमच्यात ब्लॅक टीज आहे, दूध नाही. चहा असा चहा आहे आमच्यात सकाळी सकाळी. शेपूची भाजी,
काय बनवलं?
शेपूची भाजी चपाती हे बनवायचं आहे.
भाकरी कर की.
पोरांच्या डब्याला चपाती लागते.
शाळा कधी जाय ती पोरं?
पोरं जाते साडेनऊ दहाला. शेपूची भाजी करायची.
आणि झाड बघ बाहेर.
त्याच्यात बाकी काही नाही, आळी असते.
हं. बघू.
शेपूची भाजी चांगली लागते.
शेपूची भाजी मस्त असते की.
तर चाकवती आणायला पाहिजे होतं.
शेपूची भाजी कोणाला आवडते, कोणाला.
चला आता झालं, डबाही करून दिला पोरांना. फवारा मारायला जायला आता. चले फवारा घेऊन रानातला गणवेश. असं असं चालू आहे बघा, असं चालू आहे. वैरणीचा गाडा भरायचा चालू आहे. तुम्हाला दाखवते वैरण कशी भरली ती. हे असं आहे बघा, सकाळ सकाळी वैरणीचा गाडा भरला आहे. इथंच गाडा ठेवायचा, फवारा मारायचा, जाताना घेऊन जायचा है ना.
हा.
जाताना घेऊन जायचा का आधी ठेवून येत आहे?
नाही, फोन मारू घे.
वायर जुळली आहे सगळी.
जोडा घे आता.
फवारा मारायचा,
तुम्ही आल्याशिवाय काय होतंय?
फवारा मारायचा म्हणजे काय आहे, फवारा काय बागावर नाही मारायचा. ते तणनाशकचं तणनाशकचं दोन फट आहे त्यांना, ते जळलं नाही तर पाव मारलं तोपर्यंत पाऊस आला. मग ती फवारा दोन ते फट आहेत ते मारायचं, तर परत ते काटं हे गोळा करा येत नाही तर. आणि ह्या पावसानं लई दगडावणी रानं झाली ते असं माराय बी येत नाही.
चल. वायर जोड.
जोडा वायर चला. सगळं इथं एस टी पी आहे.
फुटतंय का मग?
तुम्ही इथं पाणी सोडलंय काल तासात. हो, इथं एस टी पी आहे अशी जोडलेली. ह्याच्यात औषध करायचं. हो का, गाडा चालला घरी.
घन आणलाय,
गाडा असा वडला की पाय असं गळाटत्यात आहे.
घन आणलाय का?
घणी तर एस टी पीला जाईल, नळीलाच घन आहे. हे काय घन आहे? ह्याच्या पुढची पाईप कुठे आहे?
ठीक आहे, ठीक आहे. बरोबर, पण हे बस काढ दे. त्या दिवशी
हे पण बारीक लय हो हे. हे बरं. तिथपर्यंत पोच
मार मार हाताला मार, एवढं चौकशी मारून नाही जमणार.
पोचायला पाहिजे का बारीक भवारा
पोचतंय बरोबर.
आहे ना?
मी धरू काय पाठीमाग?
नाही, काय गरज नाही बघ. झाला बघा फवारा. आता नळी गोळा करायला लागली. नळी गोळा करून सावली
किती अर्ध्या तासात झाला का?
झाला.
एकटीन मारला का?
ऐकला का होतो, दोघं लागते ती. झाला बघा फवारा मारून, एस टी पीचे पाईप गोळा करून सगळं झालं. आता पाणी पाजायचं, पाणी भरून पाणी करू, पाणी पाजायचं. चला पाणी आणू, पाणी भरू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.